गण गण गणात बोते. आज मी विजय ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात केली आहे. मी कुठलंही पारायण करत असताना मांडणी करते. हे बघा, हा जो विजय ग्रंथ आहे याच्यामध्ये 21 अध्याय आहेत. तुम्ही हे पारायण 21 दिवस करू शकता, रोज एक एक अध्याय, किंवा मग तुम्ही 7 दिवसाचंही करू शकता, किंवा मग तुम्ही 3 दिवसाचं दशमी, एकादशी आणि द्वादशी, किंवा मग तुम्ही एक दिवसाचं किंवा एक आसनी असंही करू शकता. कुठलंही पारायण करताना मी मंगल कलश मांडते. त्याचबरोबर मी सुपारीचा गणपती म्हणून सुपारीची स्थापना करते. आणि कुठलाही पारायण करताना मी अशी बघा ही जी पूजा मांडणी आहे माझी अशी मांडत असते. मी संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण जरी करायला घेतलं तरी मी अशी कलश वगैरे मांडून पूजा मांडणी करते आणि नंतरच पारायण करते. आता बघा, हे जे पारायण आहे हे 3 दिवसाचं असतं. आता आज बुधवार आहे, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार याची सांगता होईल. तर शुक्रवारी पिठलं भाकरीचा नैवेद्य, त्याचबरोबर 21 मोदकांचा नैवेद्य आणि 21 दुर्वा. या ग्रंथाचे म्हणजे हा जो विजय ग्रंथ आहे याचे महाराजांच्या पारायणाचे अजिबात काहीही असे नियम वगैरे नाही आहेत. हे माझं देवघर आहे बघा. मी माझ्या देवघरामध्ये शंखघंटी आधीपासून आहे, त्याचबरोबर बाळकृष्ण आणि असं साधं सरळ साधी श्रद्धा आहे, साधा भोळा भाव आहे. कासव मी तांदळामध्ये ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. का ठेवला आहे त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. अन्नपूर्णा आपण तांदळात ठेवत असतो आणि ते तांदूळ दर शुक्रवारी बदलून ते तांदूळ आपल्या धान्यात टाकत असतो. श्रीयंत्रावर कमलगट्ट्याची माळ आहे. तर रोज जर नाही जमलं ना तर शुक्रवारी तरी आपल्याला महालक्ष्मी मातेच्या मंत्राचा, बीज मंत्राचा एक माळ जप करायचा असतो. बघा, श्रीयंत्रावर रोज कुंकू हे व्हायचंच असतं. चांगल्या दिवशी अमावस्या, अमावस्येला सॉरी पौर्णिमा वगैरे किंवा मग असा शुक्रवार वगैरे एखादा चांगला दिवस असला ना, ते गुरुपुष्यामृत वगैरे, त्या दिवशी श्रीयंत्रावर मी आवर्जून कुंकुमार्चन करते. महाराजांचं जे पारायणाची सांगता असते त्या दिवशी पिठलं भाकरीचा नैवेद्य केला तर महाराजांच्या आवडीचा आहे, अतिउत्तम. नाही तर तुमच्या घरात जेही शिजेल त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. त्यानंतर 21 मोदकांचा आवर्जून तुम्हाला नैवेद्य करायचा असतो, कारण 21 अध्याय आपण पठण केलेले असतात. त्याचबरोबर 21 दुर्वा व्हायच्या असतात. माझ्याकडे जागा फार कमी आहे म्हणून माझं देवघर किचनमध्येच आहे. बघा, देवघर कुठे आहे कसं आहे त्यापेक्षा आपण ते किती स्वच्छ ठेवतो याला महत्त्व असतं, ते कसं ठेवतो. श्रद्धेने आणि भक्तीने केलेली पूजा देवापर्यंत पोहोचते असं म्हणतात. हा माझ्या कुलदेवतेचा टाक आहे. एकविरा माता माझी कुलदेवी आहे कारल्याची, आणि तुळजापूरची भवानी आई ही माझ्या माहेरची कुलदेवी आहे. तर असं हे माझं देवघर आहे.